हा सुवर्णयोग आलाच की आता आपलं जे चॅनल आहे Heera Agro Industry, याला मागचे 7-8 वर्ष आम्ही दिवस रात्र मेहनत करत होते आणि आता 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा आपण लवकरच पार करणार आहे. पण हा जो टप्पा आहे हा फक्त माझी एकट्याची मेहनत नाही, सोबत तुम्ही लोक सुद्धा महत्वाचे आहात. तुम्ही वेळोवेळी जे काही मला सहकार्य केलं, जो काही उत्साह वाढवण्यासाठी लाईक केलं, कमेंट केलं, तर हे फार महत्वाचं आहे. जसं शेतकरी एखादं पीक शेतात लावतो आणि ते बहरतं तेव्हा त्याला जसा आनंद होतो तसाच आनंद आज माझ्या मनात आहे. आणि जसं म्हणजे हे तुम्ही आजपर्यंत मला पाठबळ दिलं, असंच पाठबळ याच्या पुढे सुद्धा माझ्यावर राहू द्याल आणि मी सुद्धा शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून माझं काम करत राहील, हीच माझी देवाकडे मागणी. तरी लवकरच होईल, आपण वाट बघूया. आणि बघा, हे 1 लाख सबस्क्रायबर आज झाले आपल्या सर्वांच्या YouTube चॅनलचे. तरी तुम्हा सर्वांना मनापासून फार फार धन्यवाद.